भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथे सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे आरोपींबाबत आमचे पोलिसचे टीम आहे स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे ते तपास करत आहेत ज्यांनी गोळी वगैरे झाले त्यांची पार्श्वभूमी आहे आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचे खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली हो आहे इतर आता तपासात बाबी उघड होतील एकूण किती गोळी वगैरे जाणण्यात आली स्पॉटवर आम्हाला तीन खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली एवढं स्पॉटवर मिळालेला आहे गोळी कुठे लागलेली त्याच्या गोळी माने मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागले आहेत एक मानेत लागलेली एक पाठीमध्ये लागलेली आहे नाव काय त्याचे नाव तेहरीन नासिर म्हणून आहे तेहरीन नासिर शेख तेहतीस वर्षाच्या आहे त्यांच्यावर हे अटॅक झालेलं आहे जे तेरी नाशक यांना ज्यांना गोडी लागलेली आहे त्याची पार्श्वभूमी काय ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत जुन्या पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत